हॅलो नमस्ते. आज आपण हे छत्तीस मापाचं कटिंग केलेलं आहे आणि आपण त्याचं आज शिवणकाम बघणार आहे. याच्या आधी आपण याचा कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, पेपर कटिंग आणि पीसचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देईल, ते नक्की बघून घ्या. आणि आता आपण हे जे आहे ते शिवणकाम आहे, तर आपण शिवणकामचा व्हिडिओ बघणार आहे. बघा, आपली ही साईड पीस आणि कटोरी हे दोघी समोरासमोर ठेवायचे आणि मग शिवायचे, नाहीतर आपण ते एका साईडचेच होऊन जातात. आधी असं चेक करून घ्यायचं आणि मग शिवायचं. बघा, आपण ही कटोरीवर साईड पीस ठेवून मार्जिन जे आपली अर्धा या पाव इंचाची असेल त्यानुसार आपण हे शिलाई टाकून घ्यायची. कोणताही कपडा खेचायचा नाही, ना साईड पीस खेचायची ना कटोरी. व्यवस्थित हळूवार त्याच्यावर ठेवून एकसारखं ठेवून शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे आपली कटोरी व्यवस्थित येते, कोणताही भाग खेचायचा नाही. आणि जर जरासा म्हणजे पाव इंच उरला या अर्धा इंच तर तर काही हरकत नाही, नंतर कट करून घ्यायचं. तर बघा, आपण तिच्यावर दोन शिलाई टाकून घेतल्या आणि जे आपल्या साईडचे जे दोरे असतात ते कट करून घ्यायचं. आणि बघा, असं हाताने प्रेस करायचं, व्यवस्थित आपली कटोरी तयार होते. आणि बघा, हे थोडं आपलं उरलेलं आहे ते आपण हे नंतर कट करून घेऊ. आधी आपण हे कटोरीचा टक्स टाकून घेऊ. बघा, हे सगळं आपण व्यवस्थित सेम करून घेतले दोघे टोक. आणि बघा, इथून दीड इंच रुंदीमध्ये आणि उंचीमध्ये अडीच इंच, जे आपण कटोरी वाढवण्यासाठी दीड इंच घेतो तेच दीड इंच आपण टक्स द्यायचा. आणि आपण हे निशाण लावून घेतले, दीड आणि अडीच इंचावर आपण हे निशाण लावून घेतले. आणि आता आपण तिच्यावर शिलाई टाकून घेऊ. आणि बघा, शिलाई टाकताना आपण वरच्या साईडला शिलाईचा दोरा कट करायचा नाही, नाहीतर ब्लाऊज घालताना काही वेळेनं तिथे शिलाई निघून जाते. तर म्हणे वरच्या साईडपर्यंत शिलाई नेऊन रिटर्न आणायची, म्हणजे आपला दोन शिलाई होता आणि कटही नाही होत तिथून. तर बघा, आपण हा कटोरीचा टक्स टाकून घेतलेला आहे. आणि बघा, ही खाली योगपट्टी आपली, ही आपण योगपट्टी लावून घेऊ. हे बघा, अशी व्यवस्थित खालीवरी झाली नको पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण ही कटोरी लावायची. आणि जो आपला कटोरीचा टक्स आहे तो एका साईडला असा समोसाचा आकार करून तिथे शिलाई टाकून घ्यायची. बघा, हे सेम आपण शिलाई टाकून घेऊ आणि आपण डबल शिलाई टाकून घेऊ. कोणतेही आपलं जे कटोरी आणि साईड पीस आणि योगपट्टी लावताना आपण दोन शिलाई टाकून घ्यायच्या. हे बघा, आपण हे साईड पीस लावून घेतले, कटोरी वगैरे आपलं छान तयार झालेलं आहे. सेम आपण तसंच दुसरं तयार करून घेतलेलं आहे.
हे बघा, कटोरी आपली छान आलेली आहे आणि आपले हे दुसरे सेम आपण तसंच तयार करून घेतलेलं आहे. तर हे दोघी बाजू असं चेक करून घ्यायचं, खालीवर असला तर गळ्याचा आकार सेम करून घ्यायचा. आणि बघा, ही आपली काच बटनपट्टी आहे. ही काचपट्टी म्हणजे आपण याच्यावर काचही लावू शकतो आणि हुक लावायचे असले तर ही हुकची पट्टी आहे. ही आपल्या शिधा कपड्यावर लावून आतमध्ये आपल्याला पलटवायची आहे. तर बघा, हे आपण आणि पुन्हा तिच्यावर दाब शिलाई टाकून घ्यायची. शिलाई मारल्यावर आपण तिच्यावर अशी दाब शिलाई टाकून घ्यायची आणि आतमध्ये फोल्ड करून पुन्हा आपण ही दाब शिलाई टाकायची. वरच्या साईडने किनारे ही दाब शिलाई टाकायची आणि आतमध्ये जे आपला कपडा आपण पलटवलेला आहे त्याला थोडा असं फोल्ड करून पुन्हा शिलाई टाकून घ्यायची. इथे तुम्ही तुरपाईची शिलाईही टाकू शकता. हे बघा, मी शिलाई टाकलेली आहे आणि जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं. हे बघा, आपले हे छान तयार झालेलं आहे काचपट्टी. आता आपण हे बटनपट्टी तयार करू. इथे आपण हुकचे आडेसुद्धा करू शकतो. जर तुम्हाला हुक लावायचे असले तर हुक, या बटन लावायचे असले तर बटन. तर आपण ही काच बटनपट्टी म्हणतो हिला. आणि आता ही आपली ही बटनपट्टी ही मोठी असते दोन इंचाची, ही उलट्यावर लावली जाते आणि शिद्यावर पलटली जाते. बघा, आपण ही शिद्यावर पलटून घेतलेली आहे. सुरुवातीला थोडं लॉक करून घ्यायचं आणि सरळ शिलाई टाकून घ्यायची. जेवढी आपल्याला पट्टी ठेवायची आहे सव्वा इंच या एक इंच तेवढी पट्टी ठेवायची आणि शिलाई टाकून घ्यायची. हे बघा, आपण ते एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेतलं. पुन्हा याच्यावर एक शिलाई अजून एक्स्ट्रा टाकून घेतो आपण. हे बघा, आपण असे सेम आपलं दुसरेही तयार झालेलं आहे. हे असं चेक करून घ्यायचं. बघा, जर आपल्याला आकार कमी वाटला असला तर आपण आकार एक्स्ट्रा थोडा देऊन घ्यायचा आणि ती पट्टी ही सेम कट करून घ्यायची. आता आपला हा पाठीमागचा भाग आहे. आता आपल्याला याला पाठीमागे टक्स टाकायचे आहे. जे कमरमध्ये आपण एक इंच मिळवतो ना कमर टक्ससाठी, ते इथे आपण एक इंचाचे टक्स घेऊन घेऊ. बघा, रुंदी साडेचार आणि उंची साडेचार या चार इंच, हे चार इंच घेतलेली आहे. आणि हे आपण अर्धा इंचाचे हे टक्स टाकून घेऊ. बघा, वरच्या साईडला दोरा तोडायचा आणि पुन्हा रिटर्न आणायचा, म्हणजे आपल्या दोन शिलाई होऊन जातात. आणि वरच्या सा साईडला दोरा कट करायचा नाही, काही वेळेनं ते शिलाई निघून जाते आणि आपलं ब्लाऊज उसवते. त्याच्यासाठी आपण रिटर्न दोरा आणायचा, म्हणजे आपल्या दोन शिलाई होता आणि ते वरच्या साईडने लॉकही होतं. बघा, आपले हे कमरचे टक्स तयार झालेले आहे.
हे बघा, असं जर खालीवरी झालेलं असलं तसं चेक करून सेम शिलाई टाकून घ्यायची. हे बघा, आपले हे कमर टक्स टाकून तयार झालेले आहे. पुन्हा हे फोल्ड करून मी कमरेच्या साईडला असं अर्धा या पाव इंच कट करून घेते आणि याच्यावर आता आपण कमरपट्टी लावू. हे बघा, आपली ही कमरपट्टी जे आपले जे तुकडे होते किंवा सरळ पट्टी ते जोडून घ्यायची आणि एका साईडने फोल्ड करून कमरपट्टी तयार करायची आणि हे कमरेला सीध्या भागावर लावायची. आता ही पट्टी सीध्या भागावर लावून झाल्यावर आपण याच्यावर दाब शिलाई टाकून घेऊ आणि हिला आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे. हे बघा, हिला आतमध्ये फोल्ड करायची आहे. आता आपण याच्यावर शिलाई टाकून घेऊ आणि नंतर हे शिलाई काढून तुरपाई करून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसते. हे बघा, आपली ही कमरपट्टी लावून तयार झालेली आहे, छान व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लागलेली आहे. आता आपले हे जे फ्रंट भाग आहे समोरचे, हे आपण शोल्डर जोडून घेऊ. बघा, असं चेक करून घ्यायचं. जर आपल्याला मुंड्याकडे कमी जास्त वाटलं तर ते सेम आकार व्यवस्थित करून घ्यायचं. पाव इंच वगैरे काही एक्स्ट्रा वाटलं तर कट करून घ्यायचं. बघा, शोल्डर जोडताना आपण दोन शिलाया टाकून घेऊ. या साईडने बी आपण दोन शिलाया टाकून घेऊ. हे बघा, आपल्याला हे साईडला थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा वाटलं तर आपण हे कट करून घ्यायचं. बघा, आपल्याला नॉर्मलसं शोल्डरकडे तर ते आपण कट करून घ्यायचं, असं चेक करून घ्यायचं आणि सेम कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्या फिनिशिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. इकडच्या साईडने बी आपण चेक करून घेतला. हे बघा, अशा प्रकारे आपले शोल्डरचे जे होते एक्स्ट्राचं ते कट केलं आपण. आणि आता आपण बाह्या तयार करू. बघा, आपली ही बाही आहे, तर वरच्या साईडने आपण अर्धा इंच सोडलं आणि जेवढी आपल्याला बाही तयार पाहिजे ही आपल्याला साडेपाचची तयार पाहिजे आणि साधा आहे तर आपल्याला एक पट इंच पट्टी फोल्ड करायची आहे खालच्या साईडने. आता कडेचा भाग आहे तर मी पट्टी फोल्ड पाव इंचाची केली नाही आहे, तर डायरेक्ट एक इंचाची पट्टी मी फोल्ड केलेली आहे. जर आपल्या साय याला कडेचं नसतं, दोरे निघत असते तर आधी मी पाव इंच पलटी केली असती, मग नंतर एक इंच फोल्ड केलेलं असतं. आता याला कडेचा भाग आहे तर मी डायरेक्ट एक इंचावर फोल्ड करून घेतलेला आहे. दोघीही पट्ट्या मी तशाच केलेल्या आहे. आणि आपली ही साधी बाही आहे, अस्तरची असली तर आपण एकच इंच करतो. बघा, ही अशी आपली बाही तयार झालेली आहे.
सेंटरमध्ये कट देऊन घ्यायचं आणि जर आपल्याला आकारामध्ये काही वाटलं तर ते आपण थोडंसं पाव इंच जे आकार व्यवस्थित करून घ्यायचं. जेव्हा आपण कटिंग करतो, जर आपल्याला शिवताना काही खालीवरी वाटलं तर सेम आपण कट आकार देऊन घ्यायचा बाह्यांना. आणि बघा आता आपण हे शोल्डर जोडलेलं आहे, फ्रंट भाग तयार झालेला आहे, माग बॅक साईड. तर आपण ही बाही जोडून घेऊ. बाही जोडताना अधून मधून म्हणजे मी सेंटरमधून जोडते शोल्डर साईडकडनं. जे आपला खोल भाग आहे तो समोरच्या साईडला येऊ द्यायचा आणि उंच भाग आहे तो बॅक साईडला येऊ द्यायचा. म्हणजे अशा प्रकारे आपण बाही जोडायची आणि आपला जो सेंटर आहे तिथून मी बाही जोडते. तर आपली बाही जोडताना व्यवस्थित हळूवार जोडायची, म्हणजे कोणताच कपडा खेचायचा नाही. आणि जर आपल्याला साईडला थोडा एक्स्ट्रा उरला बी तर असं काही हरकत नाही, कारण आपण मार्जिनमध्ये दीड इंच घेतो. बघा एका साईडने आपण जोडलेली आहे, सेम आता तशीच दुसऱ्या साईडनेही आपण जोडून घेऊ. सेंटरमधून जोडल्याने बाही व्यवस्थित असते, म्हणजे ती बाही फिरत नाही. हे बघा या साईडने बी आपण जोडून घेतलं. पुन्हा त्याच्यावर आता आपण डबल एक शिलाई टाकून घेऊ. ही आपली आली डबलची शिलाई आहे. हे बघा ही आपली शिलाई टाकून घ्यायची. आपण ही डबलची शिलाई टाकलेली आहे. आणि बघा आपली बाही व्यवस्थित जोडून झालेली आहे, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आलेली आहे छान. हाताने असं प्रेस करून घ्यायचं. तशीच आपल्याला सेम दुसऱ्या साईडला जोडून घ्यायची आहे. जशी आपण त्या साईडला बाही जोडली आहे सेम आपल्याला त्या साईड प्रमाणेच बाही जोडायची आहे. तर बघा आपण ती बाही जोडलेली आहे. आणि जी ही पट्टी आहे आपल्याला पायपिंगची, ती आपण पायपिंग करणार. बघा हे क्रॉसमध्ये मी पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता मी पायपिंग तयार केल्याचे व्हिडिओ टाकलेले आहे, तर ते बघून घ्या पायपिंग कशी तयार करायची, क्रॉसच्या पट्ट्या आपण कशा कट केलेल्या आहे याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तो नक्की बघून घ्या. तर बघा आता आपण ही पट्टी तयार केलेली आहे आणि आपण त्याच्यावर डबल शिलाई टाकून घेऊ. हे बघा आपली हे पट्टी तयार झालेली आहे आणि जे एक्स्ट्राचं बाहेर आलेलं आहे तसं कट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येते आणि आपल्याला पायपिंग तयार करताना म्हणजे काही प्रॉब्लेम होत नाही, व्यवस्थित पायपिंग फोल्ड होते. आता बघा सुरुवातीला असं पाव इंच फोल्ड करून घ्यायचं आणि आपली जी पायपिंगची पट्टी आहे ते गळ्यानुसार आपण त्याच्यावर शिलाई टाकून जोडून घेऊ. बघा जिथे गोल आकार आहे ना तिथे असं गोल आकाराप्रमाणे जोडायचं, म्हणजे सरळमध्ये खेचायचं नाही, म्हणजे पायपिंग व्यवस्थित येते. मग आता ही गोल आकार जिथे आपला पाठीमागचा भाग आहे तिथेही बी आपण ह्या गोल आकारानुसारच असं जोडून घ्यायचं. एकदम असं सरळमध्ये ताणून खेचून नाही करायची, पायपिंग व्यवस्थित येत नाही मग.
आणि पायपिंग जितकी व्यवस्थित छान लावली तर ती चांगली तयार होते. हे बघा, आपण हे सगळं जोडून घेऊ आधी, मग नंतर कट देऊन तिला पायपिंग तयार करून घेऊ. हे बघा, इथे थोडंसं आपण पाव इंच एक्स्ट्रा कट केलं आणि फोल्ड करून लॉक करून घेतलं. आणि आता जिथे गोल भाग आहे तिथे असं कट देऊन घ्यायचं. आता आपण हे सगळीकडेच कट देऊन घेऊ. जास्त तर आपल्याला गोल भागामध्ये कट द्यावं लागतं, म्हणजे पायपिंग व्यवस्थित पलटली जाते. हे बघा, आपण हे संपूर्ण गळ्याला कट देऊन घेऊ आणि जे काही एक्स्ट्राचं बाहेर असलं ते असं कपडा जो एक्स्ट्राचा असला तो कट करून घ्यायचा. आणि आता आपण ही पायपिंग तयार करू. पायपिंग करताना व्यवस्थित हळूवार करायची, म्हणजे ती पायपिंग छान येते. जर आपण असं घाईघाई केली, ओढताड केली तर ती पायपिंग व्यवस्थित येत नाही. थोडा वेळ लागतो हिला व्यवस्थित थोडी थोडी कपडा व्यवस्थित फिनिशिंग करून पायपिंग तयार करायची. हे बघा, आपली पायपिंग व्यवस्थित छान फिनिशिंगमध्ये येते. जे नवीन असतात त्यांना जरा वेळ लागतो आणि ज्यांना प्रॅक्टिस असतं ते व्यवस्थित इझी लवकर करून घेता. हे बघा, आपली छान पायपिंग आलेली आहे. तर आपण हे पूर्ण पायपिंग तयार करून घेऊ. पायपिंग तयार करताना जो आपला गोल भाग असला ना, तिथे असं गोल आकारनुसार आपला कपडा ओढून घ्यायचा, असा गोल, म्हणजे ते गोलमध्ये तयार होते. हे बघा, आपली ही पायपिंग पूर्ण होण्यात आलेली आहे. आणि शेवटी आपण तिला अशी लॉक करून घ्यायचं, मागे पुढे करून लॉक करून घ्यायचं. हे बघा, आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. त्याच्याबरोबरच आपण याला हुक लावणार आहे. तर तिथे हुक अटकवण्याचे जे घरं आहे व्ही आकाराचे ते आपण टाकून घेऊ. आपण सेम पाच खुणा लावून घेतल्या, म्हणजे त्या पट्टीच्या पाच भाग केले आणि तिथे नशान लावून आपण ते व्ही आकाराचे घरं टाकून घेऊ. आपण इथे विणलेले आळेसुद्धा तयार करू शकता आणि व्ही आकाराचेही करू शकता. तर मी इथे व्ही आकाराचे टाकलेले आहे हुक अटकवण्यासाठी. तर याला असं व्यवस्थित पलटून करावं लागतं, जिथे नशान लावलं आहे तिथे व्ही आकाराचं टाकायचं. हे बघा, हे शेवटी थोडं लॉक करून घ्यायचं आणि आपण हे व्ही आकाराचे टाकून घेतलेले आहे. आणि बघा, आपली पायपिंग व्यवस्थित छान फिनिशिंगमध्ये आलेली आहे. आणि पुन्हा आपण तिला प्रेस केल्यावर अजूनच छान दिसेल. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही पायपिंग करून बघा. आपलं आता हे ब्लाऊज म्हणजे शिवून झालेलं आहे. आता आपलं फिटिंग बाकी आहे, तर आपण फिटिंग करू. बघा, आता फिटिंग कशी करायची.
बघा आपण हे छातीचं माप घेणार आधी आपण हे जसं टोकापासून लावू, जी बटनपट्टीपासून, तर आपल्याला हे नऊवर निशाण लावायचं आहे. आपली घडी नऊची आहे, आपण म्हणजे छातीचा छत्तीस आहे, छत्तीसचा आपण चौथा भाग केलेला आहे तर नऊ, आणि बाही आपली आली सव्वा सहा. आणि बघा हे दंड म्हणजे कमरेचा भाग आपण आठ घेतलेला आहे, म्हणजे बत्तीस मापाचा आहे कमर, तर त्याचा चौथा आठ, तर आपण इथे आठवर निशाण लावलेलं आहे. आणि छातीचं ठिकाणी नऊ आणि बाहीचं सव्वा सहा. हे बघा इथून सव्वा सहा आणि हे जे आपण निशाण लावलेले हे जोडून घ्यायचे. मग अशा प्रकारे आपण हे फिटिंगचे मापं टाकलेले आहे, तर तुम्ही नक्की करून बघा आणि ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं तेही नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि ब्लाऊजविषयी काही विचारायचं असेल तर कमेंट करा. आणि जर नवीन काही डिझाईनचं किंवा काही आपल्याला करायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, त्यानुसार आपण व्हिडिओ बनवू. हे बघा आता हे फिटिंगचे जे आपण शिल निशाण लावलेले आहे त्यावर शिलाई टाकून घेऊ. बघा शेवटी लॉक करायचं आणि वरच्या सुरुवातीलाही लॉक करायचं, म्हणजे आपली शिलाई आपल्याला ब्लाऊज घालताना निघणार नाही. आणि साईडला दोन चार शिलाया टाकून घ्यायच्या मार्जिनच्या, म्हणजे न ब्लाऊजला आपल्याला मागे पुढे ढिलं फिट वगैरे झालं तर त्या शिलाया काढता येतात. हे बघा आपण हे फिटिंगच्या शिलाया टाकून घेतलेल्या आहे आणि आपलं ब्लाऊज बी शिवून तयार झालेलं आहे. आपलं हे साधं ब्लाऊज आहे, छत्तीस मापाचं ब्लाऊज आहे. आज याचं पेपर कटिंगचा व्हिडिओ आपण आधी टाकलेला आहे, तो पण बघा नक्की. आणि हे शिवणकामचा आपला टिचिंगचा व्हिडिओ आहे, हा पण पूर्ण बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.